नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी गुड न्यूज आहे. नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता म्हणजे आज जमा केला जाणार आहे. हे प्रूफमध्ये तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार. तरी माझ्या चॅनल तुम्ही नवीन असं माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला मग, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता या पेजमध्ये तुम्हाला दिसत असेल की मेसेज आपल्याला आलेला आहे. DPD माध्यमातून जमा केलेला आहे. परळी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आले होते, तिथून त्यांनी घोषणा केली की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर त्यांना वितरित केला आहे. केल्याच्या नंतर जर व्हिडिओ मी तुम्हाला पाहणार केला आहे, चौथा हप्ता इथे जमा झालेला आहे. ही व्हिडिओ माझा तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पाहू शकता. तरी माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. समोर बेल आयकन तसं असेल त्याला वाजवून द्या. चला मग, नमो शेतकरी योजना तुम्हाला मेसेज दिसत असेल, तुम्हाला DPD message असा आहे, 2000 रुपये जमा केलेले आहे. दिनांक आहे 21/8/2024. SBI bank खात्यामध्ये मेसेज आलेला आहे. तुम्हाला डबल दाखवतो, हे पाहिजे मेसेज वाचू शकता तुम्ही. 2000 रुपये अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. हा ते मेसेज आला आहे 3 वाजून 1 मिनिटाने PM, म्हणजे आता जमा झाले, दुपार जमा झालेला आहे. हा मेसेज तुम्ही पाहू शकतात. हा मेसेजची तारीख बी दाखवू शकतो, 21/8/2024. SBI बँकेमध्ये हा मेसेज आलेला आहे. Dear customer DPD GST 4 ही पहा, वर बी मेसेज आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, ते दिसत असेल तुम्हाला. 2000 SBI बँकमध्ये जमा झालेलं आहे. बरोबर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.